झालंय, पण मुंबईतल्या अजून काही ठिकाणचं चित्र यायचंय, पुण्यातल्याही ज्या काही लढती आहेत तिथलंही चित्र स्पष्ट व्हायचंय. मात्र एकूण आत्ता आम्ही जे बोलतोय, माझ्यासोबत राजकीय विश्लेषक ज्येष्ठ पत्रकार सुकृत करंदीकर आहेत. सर, तुमचं स्वागत बखर लाईव्हमध्ये.
नमस्कार.
एकूणच आता खरं तर चित्र हळूहळू स्पष्ट होतंय, बऱ्यापैकी भाजप आपल्याला सगळीकडे दिसतंय, पण एक जरा वेगळा मुद्दा बघायला मिळतोय की एम I am सारखा जो पक्ष आहे तो महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पाय पसरताना दिसतोय. पंच्याण्णव नगरसेवक हे एम I एमचे निवडून येत आहेत. त्याची जर तुलना आपण मनसेसोबत केली की जो खरं तर आधीचा पक्ष, त्या पक्षाचे नगरसेवक मुंबईमध्ये तर नऊ दिसत आहेत आणि इतर ठिकाणी तर अनेक ठिकाणी राज ठाकरेंनी निवडणुका लढवलेल्या नाही आहेत आणि तितकंसं आशादायक चित्र नाही आहे. मात्र एम I एमचा हा जो काय म्हणजे महाराष्ट्रातला शिरकाव आहे याकडे तुम्ही कसं बघता?
अगदी बरोबर आहे की एम I am खरं तर मनसेच्या तुलनेमध्ये किंवा राज ठाकरेंच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रासाठी अत्यंत नवखा आणि नवखा म्हणण्यापेक्षा सुद्धा थोडासा परका असणारा पक्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपल्याला माहिती आहे की एम I am हा आंध्र प्रदेशमधल्या हैदराबादमधला पक्ष जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार उशिरा आला आणि राज ठाकरे हे गेल्या नव्वदीच्या दशकापासून म्हणलं तरी आता जवळपास चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत आणि त्यांना एक मोठी पार्श्वभूमी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, ठाकरे घराण्याचं वलय, असं सगळं असून देखील एम I am आज ज्या पद्धतीने यश मिळवताना दिसतंय त्या तुलनेमध्ये मनसेचं कुठंच काही दिसत नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मुंबईमध्ये त्यांना सर्वाधिक आशा होत्या, तिथेही ते नाही आहेत.
नाही आहेत अगदी.
ठाण्यामध्ये, नाशिकमध्ये अनेक ठिकाणी तुम्ही म्हणाल तसं त्यांनी निवडणूक लढवलेली नाही आहे.
हम्म. हम्म.
पुण्यामध्ये, पुण्यासारख्या ठिकाणी एकेकाळी त्यांचे एकदम अकरा नगरसेवक निवडून आले, एक आमदार निवडून आला होता, तिथं त्यांचा एकही आता नगरसेवक निवडून येताना दिसत नाही.
हम्म.
तर मला वाटतं की ही निश्चितपणे एक मराठी माणूस म्हणून आपल्याला थोडंसं विचार करायला लावणारी किंवा एक आपण म्हणू की वेदनादायी बाब आहे.
हम्म.
पण त्याला कारणही तशी आहेत. म्हणजे खरं तर दोन्ही पक्षांमध्ये मला साधर्म्य असं दिसतं की मनसेचे राज ठाकरे हे जसे प्रभावी वक्ते आहेत, म्हणजे सभा ताब्यात घेणारे वक्ते म्हणता येते तशा प्रकारचे ते वक्ते आहेत.
हम्म. हम्म. अगदी.
त्याच पद्धतीने एम I एमचे सुद्धा जे प्रमुख असदुद्दीन ओवेसी आहेत हे सुद्धा अतिशय काय म्हणता येईल त्याला लोकप्रिय वक्ते आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांच्या सभेमध्ये सुद्धा आपल्याला दिसतं की ज्या पद्धतीने लोक प्रतिसाद देतात, टाळ्या असतात किंवा लोकांमध्ये असं अक्षरशः ऊर्जा तयार होते, जे राज ठाकरेंच्या सभेमध्ये दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर असे वक्ते राज ठाकरेंसारखे अगदी दुर्मिळ आहेत की ज्या सभेमध्ये जी सभा जिवंत असते की लोक रिस्पॉन्ड करतात किंवा सभेला दमात घेणारे वक्ते फार कमी असतात.
हो, हो. हम्म. हम्म.
म्हणजे बाळासाहेब ठाकरेंसारखे असतील किंवा राज ठाकरेंसारखे की सभेला दमात घ्यायचे, म्हणजे ते अक्षरशः तुम्ही गप्प बसा किंवा मी आता निघून जाईन आणि ते म्हटल्यानंतर लोकांनी एकदम शांत होणं किंवा फटाके वाजवत असतील तर ते गप्प करणं.
अगदी. हम्म. हम्म, हम्म. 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 हो, हो.
तर असं लोकांना आपल्या ऐकायला आलेली लक्षावधी लोकं, हजारो लोकं असताना सुद्धा त्यांना दमात घेऊन आपलं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची क्षमता असणारे अतिशय प्रभावी वक्ते म्हणून राज ठाकरे यांना महाराष्ट्र ओळखतो.
हम्म. हम्म.
तर नेमकी तीच क्षमता असदुद्दीन ओवेसींकडे.
बर.
ओवेसींची सभा सुद्धा तितकीच जिवंत असते आणि तितकीच त्यामध्ये प्रचंड जोश, उत्साह पाहायला मिळतो. तेही तितक्याच आक्रमकतेने बोलतात.
हम्म.
कदाचित राज ठाकरेंपेक्षा ते जास्त कायद्याचा अभ्यास असल्यामुळे जास्त तांत्रिकदृष्ट्या अधिक टोकदार ते बोलू शकतात.
हम्म.
पण मला वाटतं हे दोघांमधलं एक सम बलस्थान आहे की अतिशय दर्जेदार वक्ते म्हणून आपण त्या दोघांकडे पाहतो.
हम्म.
पण त्याच्यापेक्षा आणखीन एक भाग असा आहे की जसं राज ठाकरे मराठीचा मुद्दा घेऊन किंवा हिंदूचा, आता पहिल्यांदा हिंदू आणि आता मराठीचा मुद्दा घेऊन एक विशिष्ट वोट बँक स्वतःची तयार करण्याचा प्रयत्न करतात, तसं ओवेसींचंही अगदी नक्की आहे की ते एक धर्माधिष्ठित त्यांचं राजकारण राहिलेलं आहे आणि प्रामुख्याने मुस्लिम समाजाला आणि नंतर काही प्रमाणामध्ये दलित समाजाला यांना जवळ घेण्याचं राजकारण त्यांचं असतं.
हम्म. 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 M I am. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं दोघांचाही रोख त्याही बाबतीमध्ये एक आहे. एक जण मराठीचा वोट बँक तयार करायचा प्रयत्न करतो आणि एक जण धर्माधिष्ठित. आणि मला वाटतं की इथंच त्या दोघांच्या यशापयशामधला फरक आहे.
हम्म. हम्म.
कारण मराठीच्या मराठी मतदारांना ताब्यात घेण्यासाठी अनेक पर्याय आहेत, पण मुस्लिम आणि दलित या लोकांची वोट बँक तयार करण्यामध्ये एम I एमला तुलनेने कमी स्पर्धक आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वीच्या काळी हे सगळा वर्ग काँग्रेसच्या बाजूला होता, पण काँग्रेसने गेले पन्नास पंचावन्न वर्ष सातत्याने त्यांच्याबरोबर राहिल्यानंतर सुद्धा अनेक प्रश्न आपले प्रलंबित राहतात, आपल्या समस्यांची सोडवणूक होत नाही किंवा आपली फसवणूकच झालेली आहे असं लक्षात आल्याने त्यातला बराचसा वर्ग जो आहे तो पहिल्यांदा एम I एमकडे वळला आणि त्यामुळेच खरं तर एम I am महाराष्ट्रामध्ये रुजला.
काँग्रेसकडे होता. हम्म. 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 हम्म.
म्हणजे नांदेडमध्ये असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, मालेगाव असेल, ठाणे, पुण्यामध्ये काही प्रमाणात असेल, तर अशा सगळीकडे त्यांना थोडं थोडं समर्थन मिळायला सुरुवात झाली, त्यांना प्रतिसाद मिळायला लागला.
मालेगाव असेल, आता अहिल्यानगरमध्ये पण एकशे पंचवीस आत्ता ब्रेकिंग येते. एम I एमचे पूर्ण राज्यभरात एकशे पंचवीस, म्हणजे आपण पंच्याण्णव वर बोलत होतो, पण आता ही मोठी झेप आहे आणि हा पक्ष चांगल्या प्रकारे पाय पसरवतोय.
नाही, निश्चितच मोठी, बरोबर.
कशा पद्धतीने पुढच्या राजकारणात
एम I एमला जो काही आता व्होट शेअर मिळतोय किंवा एम I एमचे जे काही आता नगरसेवक इतक्या मोठ्या संख्येत निवडून येतात, मला वाटतं की हे सगळे प्रामुख्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादीची व्होट बँक जी आहे ती सगळी आता एम I एमकडे वळताना दिसते.
काँग्रेसचे वोटर्स. हम्म, हम्म. बर.
हा त्याच्यातला एक निकष आहे. मगाशी आपण बोलतो होतो तसं की दलित आणि मुस्लिमांना असं वाटतं की एम I am हा आपला प्रतिनिधी असू शकतो किंवा आपल्या बाजू आपली बाजू प्रखरपणे मांडणारा हा पक्ष असू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं राज्याच्या किंवा देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा काँग्रेसकडे वळलेला जो प्रामुख्याने मुस्लिम मतदार आहे आणि काही प्रमाणात दलित मतदार आहे, तर तो मोठ्या प्रमाणामध्ये एम I एमच्या बाजूने वळताना दिसतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि राज ठाकरेंना जो हिंदू किंवा मराठी मतदार अपेक्षित आहे तो त्यांना त्या प्रमाणामध्ये मिळवता मिळवता आणि त्याला कारणीभूत सुद्धा राज ठाकरेंच्या नेहमी बदललेल्या भूमिका आहेत.
हम्म. मिळत नाहीये. हम्म.
म्हणजे आत्ताच्या इलेक्शनमध्ये पण खूप चर्चा झाली की राज ठाकरे हे नेहमी कन्फ्युज्ड वाटतात, म्हणजे त्यांच्या भूमिका दर इलेक्शनला बदलतात, ते कुणाला पाठिंबा जाहीर करतील किंवा कधी कुठली भूमिका घेतील याच्यामध्ये एक सातत्य नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरा मोठा प्रॉब्लेम असा आहे की ओवेसी पण त्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये त्यांचं येणं फार कमी असतं, निवडणुकांपुरतंच येतात, पण तरी देखील त्यांना तो रिस्पॉन्स मिळतो तसा राज ठाकरेंकडनं राज ठाकरेंना मिळत नाही, कारण महाराष्ट्रातल्या मतदारांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत.
हम्म. हम्म. अगदी.
म्हणजे राज ठाकरेंनी कधीतरी वर्षातून एखादी सभा घेतली आणि मी त्यांच्याबरोबर राहू असं होणार नाही, असं मतदारांनी यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये त्यांना सांगितलेलं आहे, पण त्या पक्षामध्ये फारसा फरक नाही पडत.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
त्यामुळे मला आता काळजी खरं तर अशी वाटते की एम I am ज्या पद्धतीने वाढतोय किंवा एम I एमच्या नावावरती जे यश जमा होतंय ते जर मनसेच्या नावावरती जमा होणार नसेल तर मनसेसोबत आत्तापर्यंत राहिलेले कार्यकर्ते किंवा मनसेचे जे पदाधिकारी असतील ते भूमिका काय घेतील भविष्यामध्ये, कारण त्यांना पर्याय उपलब्ध आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यांना भारतीय जनता पक्ष आहे, त्यांना शिवसेना आहे, म्हणजे आता एकनाथ शिंदेंचा, कारण आता ज्या पद्धतीने आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला यश मिळतंय आणि मुंबई उद उद्धव ठाकरेंच्या हातातून निघताना जा जाताना दिसते, या पार्श्वभूमीवरती शिवसेनेमध्ये पण मोठी चहलपहल होणार आहे, नाशिकमध्ये होणार आहे, पुण्यासारख्या ठिकाणी होणार आहे.
हो. दिसतीये. हम्म. हम्म. होणार आहे.
त्यामुळे या दोन्ही शिवसेनेच्या दोन्ही ठाकरेंना इथून पुढच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात आव्हान तयार होईल.
हम्म. हम्म.
त्या त्या ठिकाणचे नेते, कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस किंवा शिवसेना किंवा भाजप अशा पक्षांना जवळ केलं तर फार आश्चर्य वाटणार नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण एम I एमला मात्र तो स्पेस भरून काढण्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळतं आहे की मुस्लिमांना प्रामुख्याने मुस्लिमांचं मतदान बऱ्यापैकी, पण त्यातही मालेगावमध्ये आज वेगळं चित्र दिसतंय की मालेगावमध्ये स्थानिक इस्लाम पार्टी आहे त्याला प्रतिसाद जास्त मिळतोय, एम I एमला तिथल्या लोकांनी नाकारलंय.
हम्म. बर. हम्म. हम्म.
त्यामुळं प्रत्येक निवडणुकीचं कदाचित डायमेन्शन्स वेगळी असतील, पण तरी एम I am एक सातत्यपूर्ण प्रगती करताना दिसतं हे मात्र नक्की.
वेगळे असतात. नक्की आहे. खरं तर तुम्ही जसा उल्लेख केला राज ठाकरेंच्या वक्तृत्वाचा, त्यांच्या वक्तृत्वाला किंवा त्यांचं जे वक्तृत्व आहे ते जे नेते म्हणून सामोरे जातात, सभेला संबोधित करतात, त्यावेळी त्यांचा प्रचंड प्रभाव दिसतो. ओवेसींनी देखील यावेळी महाराष्ट्रात प्रचंड सभा गाजवल्या, मग ती अहिल्यानगरची असेल, लातूरची असेल, मालेगावची असेल, अनेक सभा, छत्रपती संभाजीनगरमधली सभा असेल, आणि अगदी रोखठोक बोलले. आणि यावेळी त्यांनी सरळ सरळ अजित पवारांवर टीका केली की अजित छप अजित असे छप्पन्न ajit pawar मी खिशात घालून फिरतो. सरळ सरळ म्हणजे एका दुसऱ्या राज्यातून राज्यातून येऊन इथल्या इथले जे नेते आहेत किंवा इथे ज्यांचे पाय रोवलेले आहेत अशा पक्षांवर टीका करणं आणि नंतर असं सगळं यश मिळवणं एम I एमसाठी हे खरं चांगली गोष्ट आहे. पण त्या दृष्टीने जर विचार केला तर एकूण मतदारांचा जो कौल आहे, तुम्ही जसं म्हणालात की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ही वोट बँक होती आणि ती आता एम I एमकडे परावर्तित झाली, मात्र हिंदू मुस्लिम जे काही ध्रुवीकरण असणार आहे किंवा पुढच्या काही निवडणुकांमध्ये हा मुद्दा जर एम I एमला असं यश मिळालं तर होऊ शकतो का, काय वाटतं?
नाही, हिंदू मुस्लिम असं मी म्हणणार नाही, कारण त्याच्यामध्ये झालं तर ते भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेला फायद्याचं ठरतं असं आजकाल आजवरचं गणित आहे की ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम असा थेट संघर्ष होतो त्या ठिकाणी हिंदूंची एक गठ्ठा मतं भाजप मिळवण्यामध्ये यशस्वी होतं.
हम्म.
त्यामुळे एका अर्थाने हे राजकारण एम I एमचं फोफावणं हे एका अर्थाने भाजपच्या दृष्टीनं अनुकूल असं ठरणार आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच नेहमी आरोप होतो की भाजपची बी टीम कुठली आहे तर ती एम I am आहे.
एम I am आहे.
कारण उत्तर प्रदेशमध्ये असेल, बिहारच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा आता पश्चिम बंगालची विधानसभा निवडणूक होणार आहे तर त्या निवडणुकीमध्ये देखील एम I am ताकदीने उतरण्याच्या प्रयत्नामध्ये आहे.
हम्म. हम्म.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा आरोप त्यांच्यावरती नेहमी होतो की एम I am ही भाजपची बी टीम आहे.
हम्म.
पण खरं तर राजकारणामध्ये आपण नेहमी पाहतो की जो पक्ष छोटा असतो त्याला सुरुवातीच्या काळामध्ये कोणाचं ना कोणाची बी टीम म्हणून हिणवलं जातं.
हम्म. हम्म.
जसं शिवसेनेला काँग्रेसच्या सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेनेला काँग्रेसची बी टीम म्हटलं जायचं आणि मुंबईमध्ये सुद्धा डाव्यांचं वर्चस्व खोडून काढण्यामध्ये शिवसेनेचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळच्या तत्कालीन काँग्रेस नेतृत्वानं शिवसेनेचा वापर करून घेतला, अशी चर्चा आजही होते किंवा त्या संदर्भामध्ये नेहमी लिहिलं जातं, बोललं जातं.
मनसेलाही. बर. हम्म. हं. हं. हं.
त्यामुळं हा आरोप तर त्या त्या वेळेला होत असतो, पण अशा घटनांशिवाय तो पक्ष वाढतही नाही. म्हणजे एम I एमवरती जरी आज आरोप होत असला तरी एम I am हळूहळू वाढतं हे नाकारू शकत नाही कोणी.
हं, हं.
आणि एम I am मोठ्या प्रमाणात मतं घेत आहेत, त्यांचे लोक निवडून येत आहेत, याचा अर्थ जरी त्यांच्यावर बी टीमचा आरोप होत असला आणि त्याच्यामध्ये सत्य वास्तव मदतही ते कदाचित भाजपची घेत असतील, आतून भाजप त्यांना मदतही करत असेल, कारण आत्ता त्यांना भाजपला त्याचा इमिजिएट फायदा होतोय, पण म्हणून एम I एमचं काहीच कर्तृत्व नाही असं कोणी म्हणणार नाही, कारण एम I am शेवटी वाढताना दिसतोय.
हं. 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 बरं.
पण हे मनसेच्या बाबतीमध्ये नाही घडलं.
हं.
मनसेने सुद्धा आत्ता पक्ष स्थापन झाल्या पण प्रत्येक निवडणुकीत वेगळ्या भूमिका घेतल्या, कधी स्वतंत्र भूमिका घेतल्या.
हं.
पण महत्त्वाचा फरक असा आहे की जसं आपण उल्लेख केला तसं एम I एमचे ओवेसी जे आहेत ते थेटपणे प्रतिस्पर्ध्याला अंगावरती घेतात.
हं.
जसं अजित पवारांच्या बाबतीमध्ये त्यांनी अगदी मोडीत काढलं अजित पवारांना.
हं. हं.
म्हणजे अजित पवारांची महाराष्ट्रातली प्रतिमा एक दादा नेता, आरेला कार्य करणारा असा नेता, त्यांच्या बाबतीमध्ये असं सहसा कोणी बोलत नाही.
हं. हं. हं.
पण त्या बाबतीमध्ये ओवेसीनी त्यांना थेट मोडीत काढलं किंवा नॅशनल लेवलला ते मोदींच्या बाबतीमध्ये तीच भूमिका घेतात, शहांच्या बाबतीमध्ये तीच भूमिका घेतात.
हं.
तर हे जे प्रतिस्पर्ध्यातल्या सर्वोच्च नेत्याला अंगावरती घेणं असतं किंवा त्याच्याबद्दल थेट टीका करणं असतं ते राज ठाकरेंच्याकडून होत नाही फारसं.
हं.
म्हणजे आत्ताच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा आक्षेप हाच होता की राज ठाकरेंनी बाकी सगळे मुद्दे मांडले, अस्मितेचे मुद्दे मांडले, विकासाचे मुद्दे मांडले, पण शेवटी राजकीय अपयश म्हणून त्यांना जे काही मांडायचं होतं त्याची जबाबदारी त्यांनी कोणाच्या अंगावर टाकली का?
हं. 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 हं.
त्यांनी थेट devendra fadnavis असतील किंवा पुण्या इथले अजून कोणी भाजपचे त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे नेते असेल त्यांच्यावरती थेट टीका केली का?
हं.
तर नाही केली.
हं, हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की मनसेला कोणी फारसं गांभीर्याने घेतलं नाही किंवा त्यांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण झाला की यांची नेमकी भूमिका काय आहे, ह्याच्यामध्ये सातत्य किती असेल, ते शिवसेनेबरोबर किती काळ राहतील, याच्याबद्दल कुणीच काही नेमकं सांगू शकत नाही.
घेत नाही. हं. हं.
स्वतः राज ठाकरेंनी त्याबद्दल कधी थेटपणे जाहीरपणे सांगितलं नाही.
स्पष्टपणे सांगितलं नाही.
सगळं संदिग्धता आहे, संभ्रम आहे.
हो. हं.
असं असताना मग यांच्या मागे किती काळ राहायचं आणि यांच्या भूमिका आज ज्या आहेत ते उद्या राहतील का, हीच जर शंका असेल मतदारांच्या मनामध्ये तर मला वाटतं की त्याचाही मोठा फटका राज ठाकरेंना मिळणाऱ्या प्रतिसादामध्ये किंवा त्यांच्या पक्षाला मिळणाऱ्या राजकीय यशामध्ये तो मोठा फटका त्याचा बसतोय.
हं. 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 अगदीच. एकूणच जर सध्याचं जे विश्लेषण आपण बघतोय किंवा जी आकडेवारी, जी काही कल समोर येतात त्या दृ त्या दृष्टीने जर विचार केला तर मुंबईमधलं चित्र आणखी स्पष्ट व्हायचं आहे, काही निकाल्स लागायचे आहेत. त्याचबरोबर पुण्यातलं देखील चित्र अनेक प्रभागांमधलं, विशेष करून प्रभाग क्रमांक नऊ बद्दल सर, की त्याबाबतचंही चित्र स्पष्ट व्हायला आणखीन एक ते दीड तास लागेल. ज्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं त्या सगळ्यांचे updates आम्ही वेळोवेळी तुम्हाला देणार आहोत. मात्र
पण त्यात एक एक फक्त ॲडिशन करता येईल की अमोल बालवडकर विरुद्ध भारतीय जनता पक्ष असा तो संघर्ष आहे तिथला, आणि त्याच्यामध्ये आत्ता जे काही मतमोजणी हा झालेली आहे त्याच्यामध्ये अमोल बालवडकर आघाडीवरती आहेत.
हं. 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 आघाडीवर आहे. खरं तर ती अमोल बालवडकरांनी सरळ सरळ प्रतिष्ठेची आणि तिकडून चंद्रकांत दादांनी पण प्रतिष्ठेची केलेली ती लढत होती.
कुठेतरी त्या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं, अवघ्या राज्याचं लक्ष त्या लढतीकडे लागलं होतं. सगळ्यात मोठा प्रभाग आहे तो पुण्यातला, लोकसंख्याही त्या प्रभागाची जास्त आहे, त्यामुळे मतमोजणीला साहजिकच उशीर होणार. मात्र एक ते दीड तासात काय चित्र असेल ते स्पष्ट होईल. सर जसं म्हणाले तसं अमोल बालवडकर आघाडीवर आहेत, मात्र नेमकं काय होईल ती ती जी काय ज्या प्रभागाची सगळेजण आतुरतेने वाट बघतात किंवा आम्हालाही कमेंट्स त्याच प्रभागाबाबत येतात की प्रभाग क्रमांक नऊ बद्दल सांगा.
आणखीन एक अपडेट द्यायला पाहिजे की पुण्यातल्या महानगरपालिका निवडणूक प्रचार प्रमुख जे भारतीय जनता पक्षाचे गणेश बिडकर होते, तर त्यांनी पण आता एक निर्णायक आघाडी घेतलेली आहे.
हां, बिडकर होते. हम्म.
त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे माजी आमदार आणि आत्ता शिवसेनेमध्ये असलेले रवींद्र धंगेकर यांनी फार मोठं रान उठवलं होतं, पण त्याच्यामध्ये पराभव त्यांचा होताना दिसतोय.
हम्म. हम्म.
रवींद्र धंगेकर स्वतः उभे नाही आहेत, पण त्यांच्या त्यांचा मुलगा उभा होता, त्यांची पत्नी उभी आहे, तर त्या दोघांनाही भाजपच्या उमेदवाराकडून मात मिळेल असं दिसतंय.
हम्म. त्यांचा मुलगा. हम्म. हम्म.
आणि गणेश बिडकरांनी खूपच मोठी आघाडी घेतली की ती कदाचित निर्णायक ठरू शकते विजयाची.
हम्म. अ, या बिड यांच्या धंगेकरांच्या पत्नीचा तर पराभव झाला सर, ती बातमी मगाशी आली आहे. आणि त्यानंतर प्रणव धंगेकरांचाही पराभव. म्हणजे खरं तर भाजपची रणनीती हीच होती की शहरामध्ये धंगेकरांना रोखून धरायचं, कारण धंगेकरांचं जे राजकारण आहे ते आतापर्यंत आत्मकेंद्री राहिलं किंवा स्वकेंद्री आपण म्हणू शकतो. पार्टी कुठलीही असो ते स्वतःचा अजेंडा पुढे नेतात, त्यामुळे भाजपला ते रोखायचं होतं आणि ते रोखण्यामध्ये कुठेतरी भाजप यशस्वी ठरलं असं.
आज सलग तिसरा पराभव झाला असं पण म्हणू शकतो. म्हणजे लोकसभेला त्यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर विधानसभेला झाला आणि आता महापालिकेच्या राजकारणात ते स्वतः उभारण्याचं धाडस त्यांनी दाखवलं नाही, त्यांनी स्वतःच्या पत्नीला आणि मुलाला उभं केलं, पण त्या दोघांचाही पराभव कदाचित होईल असं दिसतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे पत्नीचा पराभव झालेला दिसतोय आणि मुलाचाही पराभव होण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे असं वाटतं की त्यांची पराभवाची हॅट्रिक होणार असं दिसतंय.
हम्म. हो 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 आहे नक्की. एकूणच आता जाता जाता पुन्हा एकदा मी जे काय आकडे आहेत पिंपरी चिंचवडचे, भाजप चौऱ्याऐंशी, शिवसेना सहा, राष्ट्रवादी छत्तीस. मुंबईचाही जवळपास चित्र स्पष्ट होत आहे. ब्याऐंशी जागेवर आता भार भाजपा दिसतंय, सव्वीस शिवसेना, ठाकरे आता त्रेसष्ट, मनसे सात, राष्ट्रवादीला आत्ता कुठेतरी एक उमेदवार किंवा एक कल दिसतोय राष्ट्रवादीचा, शप म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी, काँग्रेस बावीस. काँग्रेस जरा बऱ्या बरं झालं या दोन्ही राष्ट्रवादीच्या तुलनेत मुंबईमध्ये, की काँग्रेसला अपेक्षा अजून होती?
काँग्रेस बरं झालं असं म्हणता येणार नाही, कारण काँग्रेसने दीर्घकाळ मुंबईवरती राज्य केलेलं आहे आणि आता वीस बावीस समजा गेल्या वेळेला काही तीस पस्तीस झाले आणि आता वीस बावीस, तर हे काही फार यश आहे असं यश आहे असं म्हणायचं कारण नाही.
हम्म. आशादायी चित्र नाहीये.
म्हणजे लोकसभेला तर त्यांचं खूपच मोठं यश होतं, त्या तुलनेमध्ये काही फार आनंद मानावा अशी स्थिती नाही आहे.
हम्म. स्थिती नाहीये. एकूणच बाकीचे सगळे कल्स आणि updates बखर लाईव्हच्या माध्यमातून आम्ही घेऊन येणार आहोत. या लाईव्हमध्ये तुर्तास इथे थांबतोय, मात्र आणखी विश्लेषणासाठी आणि अपडेट्ससाठी BAKHARLive बघत राहा. धन्यवाद.
Thank you.
Thank you sir.